यात हिरोईनचे फोटो आहेत. यातली एक चिठ्ठी उचल, ती हिरोईन तुझी अप्सरा. अप्सरा. हम्म.
बाब्या, आपली अप्सरा म्हणजे एकदम अशी रिअलवाली अप्सरा.
हम्म.
असल्या ज्या ह्या- ह्या फालतू हिरोईन आहेत ना, त्यांचा बाप आहे ती, वडील.
अप्सरा या चित्रपटाचा टीजर लॉन्च करण्यात आला. सुनील भालेराव यांच्या ShramanFilms या निर्मिती संस्थेतर्फे या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली असून त्यांची ही पहिलीच निर्मिती आहे. चित्रपटसृष्टीत अनेक वर्षे कार्यरत असणाऱ्या चंद्रकांत पवार यांनी या चित्रपटाची कथा, पटकथा आणि दिग्दर्शन केलं आहे. चित्रपटातील तीन गाणी मंगेश कांगणे यांनी केली आहेत. या तिन्ही गाण्यांचं लेखन आणि संगीत दिग्दर्शन मंगेश यांनी केले आहे. गायक अभय जोधपूरकर, गायिका आनंदी जोशी, ओमकार स्वरूप, Bhaiya_More, मेघा मुसळे यांच्या सुमधुर आवाजात चित्रपटातील गीते स्वरबद्ध करण्यात आली आहेत. Suyash_Zunjurke, Mayuri_Avhad, Akshata_Padgaonkar, MeghaGhadge, ShashankShende, VitthalKale, Vijay_Nikam, Mayur_Pawar, Rajesh_Bhosale, Ashish_Warang, Samiksha_Bhalerao, Pragya Tribhuvan, संघर्ष भालेराव आदी कलाकारांच्या या चित्रपटात भूमिका आहेत. राजेश फडतरे कॅमेरामन, निलेश राठोड संकलन, तर सुबोध आरेकर, इम्रान मागुलकर, कृतिक मांजिरे यांनी नृत्य दिग्दर्शक म्हणून काम पाहिले आहे. marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.